नियमांचे पालन करून गणेशोत्सव शांततेत साजरा करावा, शाहुवाडी पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांचं मंडळांना आवाहन. शाहुवाडी तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाबरोबर चांगला समन्वय ठेवून गणेशोत्सव उत्साहात नियमांचं पालन करून आणि शांततेत साजरा करावा असं आवाहन शाहुवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी केलंय. शाहुवाडी तालुक्यातील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्या समवेत शाहुवाडी पोलीस ठाणे यांच्या वतीनं ओम गणेश पळसे हॉलमध्ये आयोजित बैठक प्रसंगी ते बोलत होते.
यावेळी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी विविध सूचना मांडल्या. त्याचबरोबर गणेशोत्सव आगमन मिरवणुकीसाठी मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी, तालुक्यात डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक सामाजिक उपक्रम आणि नियमांचं पालन करून गणेशोत्सव साजरा करावा, पर्यावरणपूरक गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी गावच्या ग्रामपंचायत मार्फत केलेल्या कृत्रिम कुंडामध्ये मूर्तीचं विसर्जन करावं, याविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीस पोलीस निरीक्षक विजय घेरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, विनोद जाधव, वैभव गवळी, अन्य पोलीस कर्मचारी, गाव पोलीस पाटील, विविध संघटनेचे अध्यक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहुवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.